इथून पुढे अजून बराच बाकी आहे. तुमच्या मित्रांनो, आज आपण आहोत वासोटा या किल्ल्यावर. तुम्ही माझ्या मागे किल्ला पाहू शकता. आज आपण त्याची चढाई करणार आहोत आणि हा किल्ला भारतातील सर्वात कठीण चढाई असणारा किल्ला मानला जातो. घनदाट जंगल पण आहे, वन्य प्राणी पण येतं. आज आपण रस्त्यामध्ये त्याला पूर्ण म्हणजे एक्सप्लोअर करणार आहोत. या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे इकडनं किल्ल्यापर्यंत असं डायरेक्ट पायी जाता येत नाही, तर त्याला या कोयना डॅममधनं एक दीड तासाची बोट राईड घ्यावं लागते. त्याच्यानंतर वन खात्याचं चेकपोस्ट असतं, तिकडं सगळी चेकिंग वगैरे होते आणि आपल्यासोबत एक गाईड न्यावा लागतो. या किल्ल्याचा इतिहास पण खूप रंजक असा आहे. शिवरायांपासून ब्रिटिशांपर्यंत, पेशव्यांपर्यंत सर्वांनी या किल्ल्यासाठी झुंज दिलेली आहे. तर चला निघूयात आपण या किल्ल्याकडे. किल्ल्याकडे जाण्यासाठी मी बामनोली गावातून जाणारा रूट निवडला होता. या गावापासून किल्ला जवळपास वीस किलोमीटर अंतरावर आहे. वीसमधलं पंधरा किलोमीटर अंतर नुसतं कोयनेचं पाणीच आहे, त्यामुळे किल्ल्याकडे जाण्यासाठी बोटीने जावे लागते. कोयनेच्या किनारी काही प्रायव्हेट बोटीवाले आहेत, ते प्रत्येकी तीनशे रुपये भाडं घेऊन किल्ल्यापर्यंत नेतात व बोटीचा जो ड्रायव्हर असतो तोच नंतर तुमचा गाईडसुद्धा बनतो. तो संपूर्ण किल्ला फिरेपर्यंत आपल्यासोबत राहतो व परत माघारीसुद्धा घेऊन येतो. त्यामुळे तीनशे रुपयांची बोट राईड नक्कीच परवडते. मित्रांनो, सध्या उन्हाळा जवळपास सुरूच झाला आहे, मार्च महिना आहे, त्यामुळे कोयनेचे पाणी कमी झालेलं दिसतंय. आपण या किनाऱ्यावर पाहिलं तर जवळपास पाच ते सहा फूट लाल माती उघडी दिसते, म्हणजे पावसाळ्यात पाणी तिथपर्यंत होतं, त्याची लेवल तिथपर्यंत होती. आणि याच किनाऱ्यावर वन्य प्राणी पाणी पिण्यासाठी येत असावेत, कदाचित आपल्याला ते दिसतीलही, पाहूयात.
One hour later.
मित्रांनो, अजूनही गड आलेला नाहीये. जवळपास एक तास झाला तरी पण आपण बोटीने प्रवास करत आहोत. आता फक्त डोंगर दिसायला लागलाय गडाचा. माझ्या मागे पाहू शकता तुम्ही, तो डोंगर आहे. आता तिकडे बोट उतरली की आपण मग गाईड सांगेल तसं चेक पोस्टला जावं लागेल आपल्याला वन खात्याच्या. तिकडं प्लास्टिक वरती नाही न्यावं म्हणून आपले बॅग्स वगैरे चेक करतात आणि त्याच्यासाठी पाचशे रुपये डिपॉझिट घेतात. ते डिपॉझिट आप म्हणजे ते रिफंडेबल असतं. आपण माघारी आल्यानंतर आपले प्लास्टिक चेक करतात की तुम्ही जर नेलेलं असलं ते गडावर जर टाकलं तर ते पैसे तुम्हाला मिळत नाहीत, पण जर गडावर जर तुम्ही ते नेलेलं प्लास्टिक परत आणलं तर ते तुम्हाला पैसे माघारी मिळतात. म्हणजे एक चांगला उपक्रम आहे वन विभागाचा की गडावर आजकाल आपण पाहतो किती प्लास्टिक वगैरे असतं, पण इकडे तुम्ही आता मी दाखवूनच तुम्हाला की गडावर अजिबात प्लास्टिक नाहीये. जवळपास दीड तासाचा प्रवास करून आपण गडाच्या पायथ्याला, म्हणजे जिथून गडाची वाट सुरू होते पायी चालण्यासाठी, तिथपर्यंत आपण आता पोहोचलेलो आहोत. आमच्या गाईडने सांगितलंय की इथून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर चालत गेल्यानंतर वन खात्याचं चेक पॉईंट आहे, तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे.
आता आज चालणं सुरू केलं आहे आम्ही, बघूया किती वेळात आपण पोहोचतोय. पाहू शकता तुम्ही घनदाट झाडी आहे एकदम, आणि रोड पण असं काही म्हणजे पाऊल वाटच आहे दगडा दगडांची. बघूया काय होतंय. रोड आत्ताच इतका डेंजर झालाय, पुढं अजून काय होणार आहे पा पाहावं लागेल. आत्ताच आमच्या गाईडनी सांगितलंय की इकडे एक अस्वल आहे जे कधी तुमच्यावर हल्ला करू शकतं, त्यामुळे ग्रुपसोबत चला. आपण आता इथं वन विभागाच्या कार्यालयात आलोच, तुम्ही पाहू शकता. इकडे आता सगळं चेकिंग होईल, म्हणजे आपण प्लॅस्टिक वगैरे काही घेतलंय का, मी जसं थोड्या वेळापूर्वी बोललो तुम्हाला, डिपॉझिट वगैरे ठेवावं लागेल इकडे. त्यांनी इकडे माहिती दिली की इथे कोणते कोणते प्राणी येतात, जसं हे पट्टेदार कोकीळ, बिबट म्हणून म्हणजे बिबट्या, भयानक प्राणी आहेत इकडे. इकडे पोहोचल्यानंतर जे वन खात्याचे माणसं येतं ते तुमच्याकडे असणाऱ्या प्लॅस्टिकच्या बॉटल्स, चिप्सचे पॅकेट्स, काही प्लॅस्टिकच्या अजून वस्तू असल्या या सगळ्यांची लिस्ट बनवतात व तुमच्याकडून पाचशे रुपये डिपॉझिट घेतात. आता ते पाचशे रुपये यासाठी की तुम्ही ज्या वस्तू गडावर नेणार आहेत प्लास्टिकच्या, त्या येताना परत तशाच आणाव्यात, तितक्याच आणाव्यात, त्यासाठी ती यादी आहे. माघारी आल्यानंतर तुम्ही जेवढ्या वस्तू वरती नेल्या होत्या तेवढ्या जर तुम्ही माघारी आणल्या असल्या तर तुम्हाला ते पाचशे रुपये डिपॉझिट परत केलं जातं. इकडं वन विभागाच्या ऑफिसमध्ये आता एंट्री केली आहे आणि आता आपण गडाकडे निघालेलो आहोत. मित्रांनो, इकडं प्राणी पण आहेत आणि पक्षी पण खूप आहेत. इकडे आत्ता बोर्ड लागला होता की खंड्या पक्षीसुद्धा आहे इकडे, नाही का. आपण पाहूयात की रस्त्याने आपल्याला दिसला तर स्पॉट करण्याचा प्रयत्न करूयात त्याला. हे इकडे गणपती आणि मारुतीचं मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. एक अर्धा किलोमीटर चालल्यानंतर हे इकडे लागतं, याच्या उजवीच्या साईडला जायचं आपल्याला. हे गुलाबी झाड मस्त, कशाचं झाड आहे माहित नाही, पण फुलं आणि त्याचा रंग खूप मस्त आहे. मित्रांनो, इकडं नागेश्वर सुळका आहे आणि इकडं आपला वासोटा. ह्या रस्त्याने आपल्याला पुढं जायचं आहे. इथून अजून वीस मिनिटाची चढाई राहिलेली आहे. आपण जवळजवळ पन्नास मिनिटं चाललो आहे.
इथे छोटी छोटी मंदिर आहेत अशी. हे पहा शिवमंदिर. म्हणजे जंगलात पूर्वी खूप सारे लोक राहायचे हे याच्यावरून दिसतं. अक्षरशः घामाने आम्ही ओले झालो सगळे लोक. हे आमचे गाईड आहेत, त्यांनी सांगितलं की आता थोडं जास्त म्हणजे एटी फाईव्ह डिग्री इतका चढाई असणार आहे, त्यामुळे इथून पुढे अजूनच जास्त दम लागण्याची शक्यता आहे. आता मी थेट वरती गेल्यावर कॅमेरा चालू करतो. आपण तिथपासून इथपर्यंत आलेलो आहे. तिकडे आपली बोट दिसते इथे. जिथून आपण बोटीने निघालो होतो तिथून वीस किलोमीटर पाण्यातून आणि या घनदाट जंगलातून जवळपास सहा ते सात किलोमीटर आपण शेवट गडावर पोहोचलो. इकडे झेंडा पाहू शकता तुम्ही, मस्त वातावरण इकडे.
ब्लॉग बन रहा है भाई.
जल्दी चल जल्दी चल, हाँ वो होटल एजेंसी हाँ वो वो हाँ वहाँ पार्किंग।
हेलो, आज हम लोग ब्लॉग बन रहा है.
गडाच्या पायऱ्या शेवट. हा गडाचा मेन दरवाजा, हे गडाचं जुनं कुलूप जे की आता भग्नावस्थेत आहे. इकडे दरवाजा म्हणून काही राहिलेलं नाही, फक्त दोन साईडच्या भिंती इथं. त्याचा खडक पण पहा ठिसूळ बांधलाय. म्हणजे तुम्ही कल्पना करू शकता की हा गड किती वर्षापूर्वीचा, म्हणजे किती काळ झाला आहे गडाला याचं बांधकाम होऊन. गडाच्या वर आल्यावर अजून एक हनुमानाचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. आपण पाहूया काय त्याच्यात. इकडे हनुमानाची आरती लिहिलेली, एकदम जुनं आहे आणि पडलेलं आहे, म्हणजे जवळपास सगळंच पडलेलं आहे, छत नाहीये, दरवाजा दिसतोय. वीर हनुमानाची मूर्ती छानशी. हे त्यांचं मंदिर. ही मंदिर बांधण्याच्या संकल्पनेचं एक कारण म्हणजे इकडे रात्री वगैरे इथल्या शिपायांना वगैरे थोडा आत्मविश्वास राहावा म्हणून याचं एक कारण असू शकतं की इथं मंदिरं उपलब्ध आहेत. खाली पण आपण एक हनुमानाचं, असंच हनुमानाचं आणि गणपतीचं मंदिर पाहिलं आणि आता इथं हनुमानाचं मंदिर आहे. तिकडं शिव मंदिर आहे. असे दोन तीन मंदिर आहेत इकडे. या साईडला एक रस्ता जातो, या साईडला जिथनं आपण आत्ता आलो तिकडं टकमक टोक वगैरे वगैरे होतं. आणि इकडे राजवाडा आहे, तिकडे आपण जाणार इथं. पण तुम्हाला एक दाखवायची गोष्ट, हे पहा, ही जुनी विहीर होती, म्हणजे भरपूर मोठी विहीर होती, पण आता ती पडून पडून तिचं फक्त एक छोटंसं टपक्यात रूपांतर झालंय. वा. तर हनुमान मंदिरापासून आपण आता कोकण कड्याकडे चाललोच. कोकण कडा, इको पॉइंट आणि अजून कडेलोट हे तिन्ही जे नाव आहेत ते एकाच पॉइंटचे आहेत आणि ते सध्या इकडे इकडे दिसत. हे जुनं कैदघर, म्हणजे इकडे कैदी कैदी ठेवले जायचे. हे पहा, याच्यामध्ये खोल्या होत्या. इकडे हे म्हणजे जेल एक प्रकारचं, आणि याच्याच बाजूला आहे महादेवाचं मंदिर. पाहूयात त्याच्या आतमध्ये काय. मंदिरात आल्यानंतर इकडे शंकराची संपूर्ण आरती लिहिलेली आहे आणि मंदिराच्या वरच्या बाजूला म्हणजे छताला दिवा किंवा एक मशाल लटकवण्यासाठी जागा ठेवलेली आहे. तसंच त्या भिंतीवर देवळी सुद्धा ठेवलेले आहेत, जिथे आपण उजेडासाठी दिवा वगैरे ठेवू शकतो. आणि मंदिरात गेल्यानंतर दोन शिवलिंग आहेत, एकदम जुने ते शिवलिंग वाटत आहेत आणि संपूर्ण मंदिर हे दगडाने बनलेलं आहे. टकमक टोक इको पॉइंट. किल्ल्याच्या टकमक टोकाकडे आल्यावर दूरवर पसरलेलं जंगल, कोयना आणि अथांग सह्याद्री दिसतो. हे दृश्य पाहिल्यावर गहिवरल्यासारखं होतं. गडावर येताना अक्षरशः पाय उचलत नव्हता, पण गडावर आल्यावर बजरंगबली, शिवमंदिर आणि हा महाकाय सह्याद्री पाहिला की थकवा कुठे गायब होतो कळतच नाही. या टकमक टोकावरून कोकणातील भाग आपल्याला दिसू लागतो. तिकडे समोर नागिनीचा सुळका दिसतोय, तिथे एक सुप्रसिद्ध शिवमंदिर सुद्धा आहे व महाशिवरात्रीला तिथे जत्रा सुद्धा भरते. पण गडावरून तिकडे जाणारी वाट धोकादायक असल्यामुळे ती बंद ठेवण्यात आली आहे. ठीक आहे, आता इकडं इकडं काही नाही, इकडं फक्त राजवाडाच आहे ना. याला आता हे पडलाय सगळ्या, ह्याच्यात काही राहिलंच नाही म्हणायला.
ह्यो राजवाडा आहे का?
हम्म, दरबार वगैरे इकडे भरायचा. हम्म. तर आपण हा किल्ला आता जवळपास संपूर्ण पाहिलाय, फक्त इकडला बाबूकडा पाहायचा राहिलाय. आता या किल्ल्याचा इतिहास सांगतो की अकराशेमध्ये जवळपास राजा भोज दुसरे यांनी हा किल्ला बांधलेला आहे. इकडे चुनखड्याचं गाणं पण आहे, तो पण मी तुम्हाला दाखवतो. तो तिकडलं चुना बनवून या दगडांच्या मध्ये ते लावायचे. आता अकराशेच्या नंतर सोळाशे पासष्टमध्ये शिवरायांनी जेव्हा वाई जिंकली त्यावेळेस त्यात पण हा किल्ला होता आणि दारोजी नावाच्या सरदाराने राजापुरावर हल्ला केला तेव्हा हा किल्ला त्यांनी जिंकला. त्याच्यानंतर ताई तेलीन म्हणून होती, त्यांनी तो आपल्या मराठा साम्राज्याकडून हा किल्ला घेतला आणि ताई तेलनीने जवळपास दीडशे वर्ष राज्य केलं. त्याच्यानंतर पेशव्यांचं राज्य आलं आणि पेशव्यांचं गोखले नावाचे सरदार होते, ते या किल्ल्यावर जवळपास आठ महिने झुंज देत होते. आठ महिने झुंज दिल्यानंतर त्यांना हा किल्ला काय हाती लागत येत नव्हता, म्हणून त्यांनी काय केलं, जवळपासच्या डोंगरावर तोफी लावल्या आणि नंतर हा किल्ला हासिल केला. ज्यावेळेस ते त्यांनी हा किल्ला घेतला त्यावेळेस एक म्हण प्रचलित झाली ती की श्रीमंत पंत प्रतिनिधी यांचा अजिंक्य वासोटा, तेलीन मारी सोटा, बापू गोखल्या सांभाळ कासोटा. गमतीशीर ही म्हण तयार झाली होती. त्याच्यानंतर पुढं इंग्रजांच्या ताब्यात हा किल्ला गेला ज्यावेळेस ब्रिटिशांचं राज्य आलं. आणि आता आपण पाहतोय पूर्ण हा भग्नावस्थेत झालेला किल्ला आहे. फक्त थोडेफार काय अवशेष राहिलेले आहेत तर ते आज आपण पाहूया. चला मित्रांनो, हा चुन्याचा गाणा आहे. इकडं म्हणजे खालून चुना आणण्यापेक्षा ह्या चाकाने इकडं चुना बनवला जायचा आणि गडाच्या बांधकामासाठी हा वापरला जायचा चुना. पाहू शकता हे चुन्याच्या गाण्याचं चाक. हे अजून एक पाण्याचं कुंड आहे इकडं. हे थोडं चांगल्या अवस्थेत आहे पण पाणी पिण्यासारखं नाही याचं. पाहू शकता. आपण आता बाबू कड्याकडे चाललेलो आहे. हा आहे इको पॉइंट आणि बाबूकडा. इकडं आपला आवाज डबल येईल आता आपल्याला.
जय भवानी, जय शिवाजी, हर हर
परत रिटर्न आवाज ऐकू येतो, समोर नाही जात.
ते आवाज येण्याचं कारण काय आहे की समोर आवाज आदळतोय आणि माघारी येतोय.
जरखून माघारी येतोय पुन्हा.
हम्म. याची खोली दाखवण्याचा प्रयत्न करूया आपण. हा कोकण रिजन आहे समोरचा. हे आपले गाईड आहेत, यांचं नाव अनिल दरे, बरोबर ना? हे दरे गावावरून येतं. त्यांनी आज आमची म्हणजे बोट चालवण्यापासून तर पूर्ण किल्ला दाखवण्यापर्यंत खूप मदत केली. त्यांच्या बोट क्लबचं नाव
Bhairavnath boat club.
Bhairavnath boat club असं आहे. तुम्ही आले इकडं कधी तर यांच्या बोट क्लबवरून बोट व यांना गाईड म्हणून घेतलं तर खरंच चांगलं अनुभूती मिळेल तुम्हाला, जशी आम्हाला मिळाली.
हा रानकडी पत्ता, याचा वास सगळीकडे घुमतोय अक्षरशः.
हे काय ते खुशबू काय?
नाही का? सॉरी. हे रानकडी पत्त्याचं झाड, त्याचा खतरनाक असा वास येतो. इकडे असेच भरपूर आरोग्यदायी किंवा औषधी वनस्पती उपलब्ध आहेत ज्या या जंगलात येतात. हे गाईड सांगतात की आज पण आम्हाला हे घेऊन जाऊ देत नाहीत खाली, कारण याला जपायचं आहे आपल्याला, त्यामुळे. हे पहा, किल्ल्यावरची सगळी ठिकाणी आपण आता पाहिली, तर सगळं म्हणजे गाईडनी सगळं दाखवलंय. खूप छान किल्ला होता. आता आपण खाली उतरण्याची प्रोसेस सुरू केली. बघूयात आता जसं वर येताना दम लागलाय, आता खाली जाताना पण तसंच होतंय की काय. आमची टीम बाटल्या मोजत आहे, कारण
काय होतंय मग बाटली नसली तर
कारण बाटली एक जरी हरवलं तरी आम्हाला पाचशे रुपये
पाचशे रुपये दंड आहे, त्यामुळे सगळे आपल्या बाटल्या मोजत आहेत.
पाचशे रुपये दंड आहे.
आणि अशी मोहीम सगळ्या गड किल्ल्यावर वन विभागाने राबवावी अशी आमची आता सगळ्यांची इच्छा आहे, कारण खूपच स्वच्छता आहे इकडं. दुसऱ्या गड किल्ल्यावर आपण गेल्यावर सगळ्या बाटल्या, प्लास्टिकच्या पिशव्या दिसतात, तसं इथं आता काहीच नाही आहे,
तसं इथं गिल नाही, काय नाही, काहीच नाही, एकदम स्वच्छ स्वच्छ असं गड सगळीकडेच पाहिजे.
काहीच नाही, एकदम स्वच्छ आहे. हम्म.
माणसं पण नाही आहेत.
आणि फायनली इतकी खुशी कधी नव्हती झाली. हे पहा, आपलं चेक पॉईंट आलंय वन खात्याचं. इथून आता फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर आपली बोट आहे आणि त्याच्यात जाऊन बसायचं आहे, कारण जवळपास गेले चार तास आपण चालतोय नुसतं. दहा किलोमीटरचं हे ट्रेक होतं. आजचा आपला आता वासोटा ट्रेक हे संपलेलं आहे. पण सगळ्यात मोठा प्रश्न पडतो की आता या ट्रेकमधून मिळालं काय? तर या ट्रेकमधून दोन गोष्टी मिळाल्या, ज्या म्हणजे तुम्हाला पण मिळाल्या ज्या व्हिडिओ पाहिल्यानंतर आणि मला पण, की इतिहास मिळाला आणि दुसरं म्हणजे आपल्या ज्या शरीराच्या बाउंड्रीज आहेत त्या पुश करता येऊ शकतात, हे आपल्याला याच्यातून मिळालं आहे. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye.